आणि बघा मैदानात सुंदर शरद जमलेले चैतन्य खनिपनाथ प्रसन्न, दुर्वी नितीन सामरे आणि ऋषिकेश सुभाष फितले विरले तलवडे यांना आजच्या मैदानात जोडले श्री गणेश प्रसन्न, श्री गणेश प्रसन्न, श्री अमर पवार कोलीकोपर पनवेल. चला पायथ्यावर चला.
गुरु ग्रामपंचायत सारंग आमचे सदस्य हरचंद्र ठोंबरे टेंबरे आपण या ठिकाणी आला, आपलं स्वागत आहे, धन्यवाद. गाडी पाहिजे, दोन्ही गाड्या सुंदर पलत्यात, बघू कोणाच्या आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद.